परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक पाच.
श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम समर्थ. मंगळवार माघ वद्य सप्तमी शके अठराशे सदुसष्ट, दिनांक वीस फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस, मंगळूर. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद उपरी विशेष. श्री गडावरून पाठवलेली दोन पार्सले सुखरूप चिकमंगळूरच्या वाटेने येऊन पोहोचली. तिकडची सर्व हकीकत त्यांच्या मुखाने कळली. त्यापैकी एक पार्सल चिरंजीव विठ्ठल लवकरच तिकडे पोहोचेल. दुसरे चिरंजीव आगाशे आठ दहा दिवसांनी तिकडे येण्यास निघेल. तूर्त तिकडून कोणी इकडे येऊ नका. मीच जमल्यास वैशाखास तिकडे सद्गुरू चरणांच्या दर्शनास येईन. बलीयसी केवलम ईश्वरेच्छा. पहावे कसे काय जमून येते ते. आपल्याकडून आपण सदिच्छा ठेवावी, मग तो पूर्ण करी भगवंत दयाळूपणे. एखादे वेळी माझे येणे नच झाले तरीही त्यात काहीतरी परमात्म्याचा सदहेतूच असणार. गुप्त असणारा तो हेतू आपल्या महत्त्वाने केव्हातरी पुढे होणाऱ्या माझ्या आगमनाच्या दर्शनाने प्रगटेलच. अधिकस्य अधिकम फलम. आनंदाचीच गोष्ट. प्रत्येक गोष्टीला एक अनुकूल म्हणून काळ त्या नियंत्या ईश्वराकडून ठरलेला असतो. आपोआपच त्यावेळी सर्व काही व्यवस्थितपणे जुळून येते. तोपर्यंत प्रयत्न केल्याही न घडे. असो, आपण समर्थांवरच विश्वास ठेवलेला आहे. आपल्यात काही उणीव असल्यास ती भरून काढणे हे त्यांच्याकडेच आहे. समर्थे समर्थ करावे. इकडे वैशाखापर्यंत येण्याची घाई कोणीही करू नये. पुढे बघू. विवेकामध्ये सापडेना ऐसे तो काहीच असेना, एकांती विवेक अनुमाना आणुनी सोडी. तुम्ही आम्ही आहो अखंड एके स्थळी, वाया मृगजळी बुडो नये. भेटीकरिता आतुर झालेल्यांना समर्थांच्या मुखातून आलेला हाच माझा निरोप सांगा. तुम्हा सर्वांवर श्री समर्थांची पूर्ण कृपा व्हावी. श्रीधर.
ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.